तर 3.5 लाखात डिझेल गाडी घेऊन जावा.
फायनल किंमत 1,60,000 आहे.
CNG पण आहे आणि ऑटोमॅटिक पण आहे.
सी ऑटोमॅटिक 4,95,000ला 2017ची गाडी, 195ला 2012ची, 4.5 लाखाला आहे.
ऑटोमॅटिक आणि सनरूफ आहे गाडीमध्ये.
किया कॅरेन्स 2022ची गाडी आहे,
ही CNG गाडी होती पोलो, 1,30,000 घेऊन जावा. ही डिझेल गाडी देतोय फक्त 2,15,000.
21ची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे,
डिझेल आहे, लक्षात घ्या, आणि ऑटोमॅटिक आहे.
ऑटोमॅटिक.
तर मित्र, तुमच्या ज्या कमेंट्स असतात त्या कमेंट्स मी नेहमी वाचत असतो आणि या कमेंट्स वाचून मला एकच गोष्ट लक्षात येते की तुम्हाला एक कमी किमतीमध्ये एक चांगली गाडी हवी असते. तर अशाच गाड्या एक एक निवडून आज आपण या व्हिडिओमध्ये आणलेल्या आहेत. आणि मित्रांनो, आज आपण भरपूर दिवसानंतर तर खारघर नवी मुंबईमध्ये व्हिडिओ शूट करतोय आणि खारघरमधील एकच डीलर आहे जो तुम्हाला चांगल्या गाड्या देतो, त्याचं नाव आहे परवेज हसोलकर आणि डीलरशिपचं नाव असणार आहे मॅकविल्स मोटर. नमस्ते सर, very good morning.
नमस्कार sir, Good morning.
खूप सकाळी सकाळी बोलवलं आम्हाला आणि भरपूर दिवसानंतर बोलवलंय.
<laughs> खूप 2-3 महिने झाले आपल्याला बोलून.
मग काय असेल या व्हिडिओमध्ये सर?
व्हिडिओमध्ये तर SUV पाहिजे, SUV सेडॅनमध्ये आहे आणि हॅचबॅक म्हणजे ज्यांना 2-2.5 लाखाच्या आतमध्ये गाड्या पाहिजे ते पण आज ठेवलेले आहे. तर 6-7 ऑप्शन आहे, तुम्ही येऊन बघू शकता.
ओके, एक्झॅक्टली प्रत्येक बजेटमध्ये गाड्या कव्हर केलेल्या आहेत आणि गाड्या एकदम टॉप क्वालिटीमध्ये असतील, पुढे तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही, अशाच गाड्या कव्हर करणार आहोत. तर सर, आता नवीन वर्ष येत आहे, डिसेंबरचा महिना सुरू झालेला आहे,
नवीन वर्ष येत आहे, त्याचा स्टॉकआउट आज करायचा आहे, त्यासाठी आपण नवीन व्हिडिओ बनवतोय.
बरोबर? एक्झॅक्टली. तर एक एक गाडी आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्णपणे पहा, आवडलं तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला सर, या व्हिडिओची पहिली गाडी टोयोटा पासून सुरू करूया आपण सगळ्यात reliable brand Toyota.
हो, Reliable brand आणि लो बजेटमध्ये. मी डाऊन पेमेंट नाव बोलतो तुम्हाला.
अच्छा,
गाडीची फायनल किंमत 1,60,000 आहे, फायनल आहे, त्यामध्ये कमी जास्त नाही होणार.
क्या बात है. ओके,
कॅश घेऊन या, 1,60,000 द्या. 2011ची पेट्रोल गाडी आहे, जी मॉडेल, पॉवर स्टेअरिंग, चारोही पॉवर विंडो, AC भेटणार आणि गाडीची रिलायबिलिटी भेटणार ते ब्रँडसाठी. टोयोटाची ब्रँड आहे, आरामात तुम्ही 5 वर्ष चालू शकता गाडी.
एक्झॅक्टली, खूपच छान. पहिलीच गाडी एकदम बजेटमध्ये दाखवली आपण, 1,60,000 टोयोटा इटिओस लिवा गाडी आहे ती, 11ची पेट्रोल गाडी होती.
एटिओस लिवा गाडी, करेक्ट.
आता येऊया मारुती रिट्स.
मारुती रिट्स आहे, 2012ची गाडी आहे, आजपर्यंत सिंगल ओनर गाडी आहे, VXI आहे, 90,000 चाललेली गाडी आहे, इन्शुरन्स वगैरे सगळं कॉम्प्रिहेन्सिव्ह, पुढचे 2 टायर नवीन टाकलेले आहे.
अच्छा, क्या बात है,
गाडी तुम्हाला फायनल येईल 1.95ला, 195ला 2012ची गाडी
खूपच छान. ही पण गाडी 1,95,000 घेऊन जावा, 12ची रिट्स होती, VXI top मॉडेलमध्ये.
VXI.
आता येऊया एक ओल्ड शेप मारुती स्विफ्ट कडे.
ओल्ड शेप मारुती स्विफ्ट 2008ची गाडी आहे, 2030 पर्यंत पासिंग केलेली आहे.
अच्छा, क्या बात आहे.
सगळं क्लिअर आहे. ZXI आहे. तर तुम्हाला top model, airbags, ABS, alloy wheels, rear wiper, defogger सगळं भेटणार.
अच्छा, टॉप मॉडेल आहे, खूपच छान.
आतमध्ये अँड्रॉइड सिस्टम पण टाकलेलं आहे, सब वूफर, अँप्लिफायर सगळं आहे गाडीमध्ये.
हा हा,
आणि सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट आहे की सिंगल ओनर गाडी आहे.
अच्छा, सिंगल ओनर आहे.
सिंगल ओनर गाडी आहे. समोरची सेक्टर 6 रिजन्सी गार्डनची गाडी आहे.
अच्छा, म्हणजे 2008 पासून सिंगल ओनर आहे.
8 पासून आतापर्यंत त्यांच्याचकडे होती. आता जस्ट त्यांनी नेक्सॉन घेतली आणि ही गाडी दिली आहे.
ओके, म्हणजे गाडीमध्ये काही टेन्शन नसणार वाले, टेन्शन फ्री गाडी आहे.
काय नाही सर, लाख किलोमीटर चाललेली आहे आणि गाडीची किंमत जी आहे 1,30,000मध्ये तुम्हाला ही गाडी येईल 130ला.
क्या बात, 1,30,000 घेऊन जावा. ही जबरदस्त मारुती स्विफ्ट आहे आणि सिंगल ओनर गाडी आहे, लक्षात ठेवा. सिंगल ओनर गाडी एवढी जुनी मिळत नाही कुठेच मार्केटमध्ये.
नाही,
आता येऊया वॅगनारकडे.
वॅगनार आहे, ज्यांना ऑटोमॅटिक शिकायसाठी गाडी पाहिजे, ॲव्हरेज पण पाहिजे, मेंटेनन्स कमी पाहिजे, कन्सिडर करा.
हा,
2016ची गाडी आहे, VXI automatic. तर तुम्हाला चारोही power window, power steering, AC, automatic transmission आणि सिक्वेन्शियल CNG.
अच्छा, बरोबर. अच्छा, CNG पण आहे आणि ऑटोमॅटिक पण आहे,
ऑटोमॅटिक पण आहे, CNG पण आहे. फक्त हे आहे की कंपनी CNG नाही आहे, बाहेरून CNG fit केली आहे.
बाहेरून CNG लावणे आणि प्लस टॉप मॉडेल गाडी.
हो, टॉप मॉडेल आहे, VXI, म्हणजे ह्याच्यावर कोण मॉडेल येत नाही.
बरोबर.
VXI automatic आहे. गाडी तुम्हाला फायनल येईल 3,15,000ला.
अच्छा, जबरदस्त आहे. 3,15,000 घेऊन जावा. ही वॅगनार ऑटोमॅटिक आणि CNG गाडी होती आणि ती 2016ची होती, व्हाईट कलरमध्ये.
CNG, correct correct.
आता येऊया स्कोडा ऑक्टावियाकडे.
Skoda Octavia, ज्यां ते डिझेल लवर आहे, 2010ची गाडी आहे, 2030 पर्यंत पासिंग केलेली आहे.
बरोबर.
गाडी सेकंड ओनर आहे, इन्शुरन्स व्हॅलिड आहे, गाडी क्लीन आहे.
अच्छा,
गाडी तुम्हाला लोकलला ॲव्हरेज देते 18-20, लॉंग रेंजला ते 22 ते 25 पर्यंत.
क्या बात आहे,
तर ॲव्हरेज वगैरे चांगला आहे. गाडीची रनिंग बी पण तुम्हाला असं नाही वाटायला पाहिजे की आज घेतली उद्या बंद होणार नाही. ही गाडी महिन्यात दोनदा रत्नागिरी जाऊन येते, तर काय त्रास नाही.
<laughs> क्या बात आहे.
घ्या गाडी, कंडिशनमध्ये आहे, काय इश्यू नाही.
म्हणजे गाडी कंडिशन मध्ये.
छोटे मोठे स्क्रॅचेस असणार, ते 2010ची गाडी काय नाही करू शकतो, पण मेकॅनिकली गाडी टाईट आहे, मेकॅनिकली चांगली आहे.
बरोबर.
तुम्ही आज पण गाडी घ्या, चालू करा, घेऊन जावा, 50-500 किलोमीटर, काय इश्यू नाही. गाडी फायनल तुम्हाला येईल 2,15,000ला.
चला, ही डिझेल गाडी देतोय फक्त 2,15,000. 10ची गाडी आहे, 30 पर्यंत पासिंग केलेली असेल. ते ही स्कोडा ऑक्टाविया होती. चला, ग्रँड आयटेन उभी आहे सर रेड कलर मध्ये.
हो, सिंगल ओनर आहे, 2018ची गाडी आहे, 18, पेट्रोल आहे, सिंगल ओनर, 70,000 चाललेली गाडी आहे, मॅग्ना आहे, airbags, power mirror, power steering, power window सगळ्या गाडीला.
अच्छा, okay, अच्छा,
घेऊन आरामात 5-6 वर्ष बघायची गरज नाही. गाडी तुम्हाला फायनल येईल फायनल 3.90ला.
चला, 3,90,000 2018ची ग्रँड आयटेन घेऊन जावा पेट्रोल मॅन्युअल मध्ये.
करेक्ट.
आता पोलो आणली आहे सर, व्हेरी गुड,
पोलो आहे आणि हायलाईन गाडी आहे, सगळा टॉप मॉडेल आहे.
सगळ्यात टॉप मध्ये.
तर power steering, airbag, power mirror, तुमचा alloy wheels, rear wiper, defogger सगळं आहे.
क्या बात आहे.
थोडाफार कोणाला काय प्रॉब्लेम असतो की गाडीमध्ये थोडा ॲव्हरेज कमी आहे, 12-13चा ॲव्हरेज देते, तर ही पण प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार, कारण गाडी CNG आहे.
अच्छा, CNG गाडी आहे, क्या बात आहे.
CNG आहे आणि CNG successfully चालते गाडी.
ओके,
गाडी तुम्ही टँक फुल केला CNG तर 800 मध्ये फुल होते आणि गाडी 150 ते 200 किलोमीटर चालते.
म्हणजे अजून काय पाहिजे?
ॲव्हरेजचा पण त्रास नाही. टॉप मॉडेल 2016ची गाडी आहे.
अच्छा,
गाडी फायनल येईल 3,70,000ला.
चला, ही गाडी 3,70,000 घेऊन जावा. ही CNG गाडी होती पोलो 2000 16ची होती.
16ची गाडी.
क्या बात आहे. टॉप मॉडेल आहे आणि CNG गाडी. पोलो CNG मध्ये मिळत नाही असं मार्केटमध्ये आणि भरपूर लोक अवॉइड करतात कारण त्याचं मायलेज खूप कमी आहे.
नाही, मायलेज कमी आहे त्यासाठी कन्सिडर नाही करतात, पण ह्याला तर ॲव्हरेज पण चांगला भेटणार तुम्हाला.
बरोबर, आपण CNG लावून तो प्रश्न सोडवलेला आहे. आता येऊया स्विफ्ट डिझायरकडे.
स्विफ्ट आहे ही. ही 2021ची.
आता स्विफ्ट आहे नवीन स्विफ्ट मध्ये.
हो, ही स्विफ्ट आहे न्यू शेपमध्ये. 21ची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे. फक्त 36,000 चाललेली आहे.
फक्त 36 चालले.
36, 36,000 चाललेली. नागोठणा MH 06 Alibag इकडची गाडी आहे.
क्या बात आहे.
सिंगल ओनर, इन्शुरन्स व्हॅलिड, गाडीमध्ये काय काम नाही, तुम्हाला घेऊन फक्त चालवायची आहे. गाडी तुम्हाला फायनल नॉन निगोशिएबल येईल 5,35,000ला.
चला, ही गाडी घेऊन जा 5,35,000. 2021ची गाडी होती, स्विफ्ट होती आणि खूप डिमांडमध्ये गाडी आहे सर.
येस, हो सर, या लुकमध्ये पण आहे आणि 2018-19ची पण लोक 5 लाख मागतायत.
या लुकमध्ये खूप विकते.
तर 21ची गाडी, व्हाईट कलर, सिंगल ओनर.
एक्झॅक्टली आपण बरोबर, एवढी जबरदस्त गाडी मिळत नाही मार्केटमध्ये. आता येऊया स्विफ्ट डिझायरकडे.
नाही सर, आता स्विफ्ट डिझायर आहे. ही गाडी 2017ची गाडी आहे, पेट्रोल आहे. ही गाडी ZXI आहे, टॉप मॉडेल आहे आणि ऑटोमॅटिक ट्रान्समिशन पण आहे.
टॉप मॉडेल आहे. क्या बात है,
ऑटोमॅटिक ZXI, 2017ची सेकंड ओनर गाडी, प्युअर पेट्रोल.
क्या बात है, खूपच छान.
पेट्रोल गाडी, चांगली गाडी आहे ही. तुम्हाला गाडी सर फायनल नॉन निगोशिएबल, 60,000 चाललेली आहे, फायनल 4.5 लाखाला आहे.
चला, फक्त 4.5 लाखात घेऊन जावा. स्विफ्ट डिझायर ऑटोमॅटिक आहे आणि टॉप मॉडेल आहे.
टॉप मॉडेल पण, 2017ची पण आणि डिझायर मध्ये डिक्की पण तुम्हाला भेटणार.
एक्झॅक्टली, डिकी पण भेटेल, ऑटोमॅटिक पण भेटेल आणि नवीन शेपमध्ये देतोय आपण फक्त 4.5 लाखात. क्या बात आहे, जबरदस्त किंमत आहे.
करेक्ट.
आता अजून एक स्विफ्ट डिझायर,
ही स्विफ्ट डिझायर आहे, ते दोन पेट्रोल झाले, ही डिझेल आहे.
अशी डिझेल आहे.
डिझेल आहे, डिझेलमध्ये ऑटोमॅटिक आहे.
क्या बात आहे,
ऑटोमॅटिक VD आहे आणि AMT gearbox आहे. गाडी चाललेली आहे 1,25,000.
बरोबर,
गाडी सेकंड ओनर आहे, सॉरी, ही सिंगल ओनर गाडी आहे.
सिंगल ओन आणि 2019.
सिंगल ओनर, 2019.
ओके,
2019ची सिंगल ओनर गाडी आहे. गाडी तुम्हाला फायनल येईल 5,90,000ला, 2019ची डिझेल.
खूपच छान. आणि ही डिझेल आहे, लक्षात घ्या, आणि ऑटोमॅटिक आहे.
ऑटोमॅटिक पण आहे.
क्या बात आहे. आणि 2019ची गाडी आहे, 5.5 लाखाला आपण ऑफर करतोय.
590, 590.
5,90,000त किंमत निगोशिएबल असेल. आता येऊया दोन जबरदस्त सिडान गाड्यांकडे, सर, होंडा सिटी आणि त्या पण मार्केटमध्ये खूप कमी झाल्या सर.
होंडा सिटी खूप कमी झालंय. आपण आपल्याकडे होंडा सिटी कधीच तुम्हाला भेटणार आहे, कारण सगळ्यात आपण जे बोलतो ना, सगळ्यात रिलायबल गाडी जे आपल्याला वाटतं, एवढ्या 16 वर्ष गाडी आपण विकतायत, मला होंडा सिटी सारखी रिलायबल गाडी आजपर्यंत कोणती वाटली नाही.
असतेच, बरोबर बरोबर बरोबर.
तर 2017ची गाडी आहे.
हा,
गाडी ऑटोमॅटिक आहे, व्ही मॉडेल आहे.
अच्छा.
79,000 चाललेली गाडी आहे आणि गाडीमध्ये ऑटोमॅटिक ट्रान्समिशन आहे. गाडी second owner, insurance valid, tyre चांगले. गाडी तुम्हाला फायनल येईल नॉन निगोशिएबल, 17ची गाडी न्यू शेपमध्ये आहे.
आणि गाडीमध्ये पॅडल शिफ्टर सुद्धा आहेत, म्हणजे हाताने तुम्ही गिअर चेंज करू शकता.
VS हातात तुम्ही गिअर चेंज करू शकता, क्रूज कंट्रोल पण आहे, एअरबॅग्स पण आहे.
क्या बात आहे.
गाडी फायनल येईल तुम्हाला 4,95,000ला. 2017ची गाडी देतोय मी.
17ची गाडी 4,95,000त आणि ती सुद्धा ऑटोमॅटिक आहे.
Automatic V model.
V model आहे, याच्यामध्ये अलॉय सुद्धा मिळतात आणि पॅडल शिफ्टर सुद्धा गाडीमध्ये आहेत.
करेक्ट.
जबरदस्त किंमत लावले सर.
तर बोललो ना तुम्हाला, ह्या आता स्टॉक क्लिअरन्ससाठी आपण व्हिडिओ बनवतोय.
खूप छान. बरोबर. आणि गाडीमध्ये तुम्ही CNG पण लावू शकता जर तुम्हाला ॲव्हरेज जास्त पाहिजे असेल तर.
हो.
आता अजून एक होंडा सिटी.
ही ज्यांना ऑटोमॅटिक नाही पाहिजे तर मॅन्युअलचं ऑप्शन पण आहे. 2018ची पण आहे. 18ची गाडी आहे, सिंगल ओनर आहे, 71,000 चाललेली गाडी आहे, इन्शुरन्स कॉम्प्रिहेन्सिव्ह आहे.
18ची. अच्छा.
HPCLचे जे मॅनेजर होते त्यांची गाडी आहे, हिंदुस्तान पेट्रोलियमची. तर गाडी single owner, non negotiable price. 2018ची गाडी मी तुम्हाला 5,25,000ला देणार आहे.
चला, ही गाडी 2018ची, ही पण घेऊन जावा 5.25 लाखात. तर मंडळी, आता पण थोड्या मोठ्या गाड्यांकडे वळूया. पहिली गाडी होंडाची CRV आहे.
हो सर.
काय डिटेल आहे?
SUV आहे, 2015ची, पेट्रोल ऑटोमॅटिक टॉप मॉडेल गाडी आहे. गाडी लाख किलोमीटर चाललेली आहे आणि गाडी तुम्हाला येईल 7 लाखाला येईल. थोडाफार कमी जास्त होणार. तुम्ही फायनल करायला आला तर कमी जास्त मान सन्मान होईल.
चला, ही पेट्रोल ऑटोमॅटिक आणि सनरूफ आहे गाडीमध्ये.
सनरूफ टॉप मॉडेल आहे सर.
आणि
सनरूफ ऑटोमॅटिक, 2015ची गाडी आहे.
2015ची गाडी असणार आहे मित्रांनो आणि ही 5 सीटर गाडी असणार आहे.
ही 5 सीटर गाडी आहे आणि कंपनी नेम मध्ये आहे. तर तुम्हाला बाय चान्स कंपनीचं नावावर करायचं आहे तर टॅक्स वगैरे ऑलरेडी पेड आहे.
बरोबर. गाडीमध्ये पॅडल शिफ्टर आहेत, इलेक्ट्रिक ऍडजस्टमेंट सीट्स तुम्हाला मिळतात, सनरूफ मिळते गाडीमध्ये, म्हणजे जे लक्झरी फीचर्स पाहिजे ते सर्व आहे.
सगळं आहे सर, कारण 30 लाखाची गाडी होती तर क्रूज कंट्रोल, ETC सगळं आहे आपल्याकडे ह्यामध्ये.
एक्झॅक्टली. 30 लाखाची गाडी आपण 7 लाखामध्ये देतोय, किंमत निगोशिएबल असेल. आता येऊया फोर्ड इकोस्पोर्ट कडे.
फोर्ड इकोस्पोर्ट 2014ची टॉप मॉडेल आहे, टायटेनियम प्लस आणि बटन स्टार्ट, डिझेलमध्ये गाडी आहे.
क्या बात आहे. डिझेल आहे.
डिझेलमध्ये गाडी आहे. गाडी पण चांगली आहे. गाडीचा ॲव्हरेज पर 15 ते 20 पर्यंत आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट आहे की आहे ना, हे सगळे गाड्या जे आहे ना आपल्याकडे सगळे होम यूजसाठी गाडी जे आहे ते सगळे वापरलेले तेच गाड्या आहे.
क्या बात आहे. हा, बरोबर.
फॅमिली यूजसाठी वापरलेल्या गाड्या आहे. तर तुम्हाला हे सगळ्या गाड्या क्लीन भेटणार, काय काम वगैरे नाही, टायर चांगले, इन्शुरन्स व्हॅलिड, पेपर क्लिअर, काय फाईन वगैरे काय नाही आणि चांगली गाडी भेटेल.
एक्झॅक्टली.
तर ही 14ची गाडी आहे आणि 14ची डिझेल गाडी तुम्हाला SUV सेगमेंटमध्ये 3.5 लाखाला फायनल येईल सर.
बरोबर. फक्त 3.5 लाखात.
3.5 लाखाला top model titanium Ford EcoSport diesel आहे.
क्या बात आहे, एकदम जबरदस्त किंमत आहे. फक्त 3.5 लाखात डिझेल गाडी घेऊन जावा आणि गाडीमध्ये 6 एअरबॅग्स येतात.
6 एअरबॅग, टायटेनियम प्लस आहे तर.
बरोबर, टॉप मॉडेल गाडी आहे, जबरदस्त आहे. लवकर या आणि गाडी बुक करा, नाही तर विकून जाईल गाडी.
करेक्ट.
आता एक जबरदस्त गाडीकडे येऊया सर, किया कॅरेन्स.
किया कॅरेन्स 2022ची गाडी आहे.
क्या बात आहे.
आता जस्ट लेटली आपण 2020ची अर्टिगा विकली होती. तर 2020ची अर्टिगा गेली आहे 10.5 लाखाला डिझेल गाडी.
ओके. अच्छा.
तर ही गाडी मी कम्पेअर केली कारण 22ची गाडी, ही गाडी येत पण महाग, कारण 20 लाखाची नवीन गाडी होती.
हा हा. बरोबर.
ही प्रेस्टीज प्लस आहे, 7 सीटर आहे.
खूप. अच्छा.
तर गाडीमध्ये, ह्या गाडीमध्ये ॲव्हरेज पण तुम्हाला समजा ना, मी पुण्यावरून घेऊन आलो होतो तर 25चा ॲव्हरेज पण भेटला होता.
25 ॲव्हरेज दिली नाही.
20 ते 25 ॲव्हरेज देते.
ही पेट्रोल आहे?
डिझेल.
अच्छा, डिझेल आहे ही.
डिझेल गाडी आहे.
क्या बात आहे, डिझेल गाडी.
डिझेल गाडी आहे, 7 सीटर आहे आणि नवीन 20 लाखाची होती प्रेस्टीज प्लस.
बरोबर बरोबर सर.
सिंगल ओनर गाडी, कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्शुरन्स, MH 12 number आहे.
पुण्याची गाडी आहे.
पुण्याची गाडी आहे. एअरबॅग पण तुम्हाला भेटणार, क्रूज कंट्रोल भेटणार, सगळे फीचर्स भेटणार.
सगळे फीचर लोडेड आहे.
आणि सर्वात खास बात आहे की 7 सीटर मध्ये स्पेस पण आहे, डिक्कीमध्ये पण, बसण्यासाठी पण.
म्हणजे कम्फर्टेबल गाडी आहे सर असं.
सगळं सर. मी बोलतो ना की लोक जे अर्टिगासाठी फोन करतात ना एवढा, कारण त्यावेळी तर किया कॅरेन्स नव्हती.
बरोबर बरोबर बरोबर.
पण जेव्हा हे कॉम्पिटिशन आली आहे ना, तर डिझेल मला नाही वाटत की 7 सीटर मध्ये अशी ॲव्हरेज देणारी कोणती डिझेलमध्ये गाडी आहे.
बरोबर. याची फाईट कोणाबरोबरच नाहीये.
नाही आहे सर.
आणि ही गाडी तुम्हाला सर फायनल ह्या व्हिडिओमध्ये 13,25,000ला येईल. 2 वर्षात फक्त 7.5 लाख कमी होऊन तुम्हाला गाडी भेटते.
चला, खूपच छान. फक्त 13.25 लाखात डिझेलमध्ये किया कॅरेन्स येतोय. 22ची गाडी आहे
22ची ऑगस्टची गाडी आहे, ते पण MH 12.
आणि बरोबर, आणि 25चा मायलेज तुम्हाला आरामशीर मिळेल या गाडीमध्ये. आता येऊया आपल्या व्हिडिओच्या शेवटच्या गाडीकडे सर, फॉर्च्युनर.
फॉर्च्युनर ही जी आहे गाडी 2018ची टॉप मॉडेल आहे.
18ची.
Sigma 4 automatic 4x4, automatic पण आहे, 4x4 पण आहे आणि सगळ्यात गाडीमध्ये जो टॉप मॉडेल येते फॉर्च्युनरमध्ये ही ती गाडी आहे.
अच्छा, ऑटोमॅटिक आहे आणि 4x4 आहे आणि नवीन लुक आहे, सगळ्यात टॉप मॉडेल आहे.
गाडी पण कंपनी रजिस्टर्ड आहे. तर जर नॉर्मल तुम्हाला फॉर्च्युनर 50 लाखाला भेटते तर ही गाडी 55 लाखाला, कारण कंपनीत ना नावावर केलेली आहे.
अच्छा,
3.5-4 लाख रुपये फक्त टॅक्स भरलेला आहे.
ओके,
तर ही गाडी चाललेली आहे 2 lakh with service history, single owner गाडी आहे, इन्शुरन्स कॉम्प्रिहेन्सिव्ह आहे.
अच्छा,
आणि सर तुम्ही ऑनलाईन बघितली कुठेही आज 18ची फॉर्च्युनर तुम्हाला 25 लाखाच्या खाली कोण नाही बोलतात.
ओके,
सर आपण आज ह्या व्हिडिओमध्ये ही गाडी देणार 23 लाखाला.
हा सर बरोबर. फक्त 23 लाखात दिला.
23 लॅक्समध्ये तुम्हाला 2018ची top model diesel company maintain, ज्या गाडीमध्ये 1 रुपयाचा काम नाही. आज तुम्ही घ्या, स्टार्ट करा, तुम्हाला 1000 किलोमीटर घेऊन जायचे घेऊन जावा, काय इश्यू नाही.
क्या बात आहे. तर 23 लाखात देतोय फॉर्च्युनर, 18ची गाडी आहे, 4x4 आणि डिझेल ऑटोमॅटिक आहे.
ऑटोमॅटिक.
तर आज सर्व स्टॉक मित्र तुम्हाला Kharghar Navi Mumbai sector 12, हा एक्झॅक्टली महाराष्ट्र लंच होम आहे आणि इथे बाजूला प्रणाम हॉटेल आहे, तिथे तुम्ही येऊ शकता आणि आपली आवडती गाडी पसंत करू शकता.
sector 12 प्रणाम हॉटेल लँडमार्क आहे.
तर मग सर आता व्हिडिओ संपत आलाय, एक जाता जाता काय बोलणार?
येस सर. जाता जाता बोलणार की तुम्हाला कोणती गाडी यामध्ये आवडली आहे तुम्ही या, कारण जयदीप भाऊ तर गाडी आतून बाहेरून सगळे दाखवतात, कारण खूप कमी युट्यूबर आहे फक्त बाहेरून बाहेरून काढून जातात.
बरोबर, एक्झॅक्टली,
सर आतून बाहेरून एक एक डिटेल सगळे बोलतात. तर ह्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला काय डाऊट असलं तुम्ही फोन करून विचारू शकता. बाकी तुम्हाला जेन्युइनली घ्यायची आहे तुम्ही या, तुम्हाला कोणती गाडी आवडणार.
बरोबर. गाडी तुम्ही इथून घेऊनच जाल अशा गाड्या आज आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेल्या आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला खाली मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका आणि आपल्या मित्रांबरोबर नातेवाईकांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा, तर त्यांना पण मदत होईल. बरोबर सर?
बरोबर सर.
एक्झॅक्टली. तर आपण भेटू असं पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढच्या व्हिडिओ. जय महाराष्ट्र.